आम्हाला इथं आलो तेव्हा सर्व कलाकारांना वाटलं की आम्ही एकमेकांचं कॉम्पिटिशन आहोत.
गल्लीतले सगळे लोक मिळून रात्रभर फिरायचो, प्रत्येक मंडपातले नाटक बघायचो.
कुठल्या मुलाला मुलीला हिरो हिरोईन किंवा ॲक्टर व्हायचं आहे, त्यांचंही स्वप्न असतंच आणि आमचंही होतं कधी तर.
खूप माझी सासू खूप छान मोदक बनवते, तर मला शिकायचं त्यांच्याकडून.
ती मोदक जेवू शकते.
वातावरण एनर्जीने भरलेलं आहे. पहिल्यांदा सन मराठी गणेशोत्सव साजरा करतोय आणि सन मराठी कुटुंबातला प्रत्येक जण इथं येणार आहे, तर उत्साहात चालू आहे सगळं, धमाका होणार आहे.
सन मराठी कुटुंबाचा गणेशोत्सव साजरा होतोय. सन मराठीचे सर्व कलाकार डान्स परफॉर्म करतायत आणि खूप मजा येणार आहे. आत्ता आम्ही रिहर्सल करता करताच इथे आलोय. रिहर्सललाच एवढी एनर्जी आहे तर परफॉर्मन्सच्या वेळेला खूप मजा येईल आणि अर्थातच प्रेक्षकांना खूप मजा येईल. आम्हाला इथं आलो तेव्हा सर्व कलाकारांना वाटलं की आम्ही एकमेकांचं कॉम्पिटिशन आहोत, म्हणजे हेल्दी कॉम्पिटिशन ऑफकोर्स. पण नंतर आम्हाला कळलं की आम्ही सर्व कलाकार एका टीममध्ये आहोत आणि आमचं कॉम्पिटिशन कोरिओग्राफर्स बरोबर आहे. तर कोरिओग्राफर्स आमच्यापेक्षा बेस्ट डान्स करतायत आणि आम्हाला त्यांच्या तोडीस तोड परफॉर्म करायचा प्रयत्न करावा लागतो. तर असं सगळं सुरू आहे सकाळपासून.
प्रयत्न करतोय त्यांच्या स्टेप्स मॅच करायचा, म्हणजे होऊनच जाईल. थोडी अजून प्रॅक्टिस आणि मग वी आर डन.
पहिलं जे असतं ते खूप जवळचं असतं आणि सन मराठीचा गणेशोत्सव आहे, सन मराठी कुटुंबाचा गणेशोत्सव आहे आणि हे पहिलं आहे तर आणि आम्हाला त्यात सहभाग घेता येतोय. आम्हाला खरंच खूप छान वाटतंय आणि खूप मजा येते. ॲक्च्युली खूप छानच वाटतंय आणि हा असं स्वप्न प्रत्येक म्हणजे ज्या कुठल्या मुलाला मुलीला हिरो हिरोईन किंवा ॲक्टर व्हायचं आहे त्यांचंही स्वप्न असतंच आणि आमचंही होतं कधी तर. आणि आता हे आमचं पहिलं परफॉर्मन्स नाही आहे, आम्ही याच्या आधी इव्हेंट केलेलं आहेत आणि परफॉर्म केलेलं आहे. पण जेव्हा कधी स्टेजशी संपर्क येणार काही असतं, नाटक असेल, अँकरिंग असेल, परफॉर्मन्स असेल, आम्हाला खूप मजा येते आणि एन्जॉय करतो आम्ही.
आठवणी म्हटलं तर माझ्या गावी मंडप, प्रत्येक गल्लीतले एक एक मंडप बसायचे आणि मग आम्हाला रांगोळी काढायला बोलवायचे. प्रत्येकाच्या घरातून एक एक दिवस प्रसाद जायचा आणि नंतर मग देखावे असायचे त्यावेळेस, जिवंत देखावे आणि नाटकं असायची, म्हणजे रेकॉर्ड केलेली नाटकं, समोर फक्त लिपसिंग करायचं, असं कॉमेडी नाटक होते. तर आम्ही सगळे मिळून गल्लीतले सगळे लोक मिळून रात्रभर फिरायचो, प्रत्येक मंडपातले नाटक बघायचो. हीच एक छान गोड आठवण.
सेम सेम हिनं सगळंच सांगितलंय, तर आता त्यातलं काय वेगळं मी करून सांगू. घरी ॲक्च्युली गणपती 7 दिवसांचा असतो आमच्या आणि गौरी पण असतात, तर वातावरण काय आनंदाचंच असतं आणि आमच्या गल्लीत मंडळाचा सुद्धा गणपती असतो. आणि आत्ता थोडं देखाव्यांचं प्रमाण कमी झालं, पण लहानपणी मजा यायची. पण आत्ता खरं तर आम्ही ह्या 1.5-2 वर्षात आम्हाला जास्त सुट्ट्या मिळत नाहीत आणि घरी जाण्याचा योग येत नाही. गणपतीत पण 1-2 दिवस जाऊन लगेच परत यावं लागतं, पण मजा येते. गणेशोत्सव मला वाटतं की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव आहे.
आमच्याही घरी 7 दिवसांचा असतो गणपती.
आणि मजा येते. रोज उत्साहाचं वातावरण असतं घरात, आरतीला सगळे लोक येतात. यावेळेस मिळेल की नाही मिळेल माहिती नाही जायला, पण मी नक्कीच मिस करेन.
किस्सा असा काही नाही, पण मोदक हा खूप आवडीचा पदार्थ आहे आणि उकडीचे मोदक, त्याच्यावर तूप आणि त्याच्यानंतर वामकुक्षी हा खूप आवडीचा विषय आहे आणि मोदक आवडतात खूप.
नाही, मोदक माझ्याही आवडीचा आहे खूप. माझी सासू खूप छान मोदक बनवते, तर मला शिकायचं आहे त्यांच्याकडून.
ही मोदक जेवू शकते. ॲक्च्युली ड्युएट असणार आहे आमचा आणि बाकी आमचा एक ग्रुप डान्स पण आहे बाकी कलाकारांसोबत. सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत, नर्वस सुद्धा आहोत आणि मजा येईल. मजा करायलाच इथं आलोय आणि मजा करू.
तुम्हालाही मजा येईल नक्कीच.
सन मराठी कुटुंब पहिल्यांदाच गणेशोत्सव साजरा करतोय. सो तुम्ही प्लीज सगळ्यांनी या आणि त्याचा पुरेपूर आनंद घ्या. गणपती बाप्पा!
मोरया.